जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर येथे पेठ वडगाव येथे उपजिल्हा रुग्णालय व्हावं या संदर्भात खासदार धैर्यशील माने व हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार दलित मित्र अशोक डॉक्टर अशोकराव माने यांच्या अध्यक्षतेखाली व जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक झाली. या बैठकीत पेठ वडगाव येथे प्रलंबित असलेला हॉस्पिटलचा प्रश्न अखेर मार्गी लागणार, क्रीडा संकुलजवळील जागेत शंभर बेडचं उपजिल्हा रुग्णालय लवकरात लवकर व्हावं यासाठी हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांनी जिल्हाधिकारी व संबंधित अधिकारी यांना उपजिल्हा रुग्णालयाचा प्रस्ताव तत्काळ सादर करावा असं सूचित केलं. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन, मोहनलाल माळी, विजयसिंह माने, भैया अमरसिंग पाटील, तय्यब कुरेशी, धनंजय टारे, रंगराव बावडेकर, अजय थोरात, संतोष ताईगडे, अक्षय मदने, संतोष चव्हाण, सागर भोसले, राजकुमार मिठारी, विकास कांबळे, धनंजय गोंदकर, राजेंद्र जाधव, अमर पाटील, शरद पाटील, सुकुमार पाटील, विजय शहा, दिनेश सनगर, सुकुमार देसाई, सुप्रिया पाटील यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी पेठवडगावहून विनोद शिंगे.